सावंतवाडी नगर परिषदच्या मतदानासाठी सकाळपासून सुरुवात झाली आहे. अगदी 12%हून अधिकचं मतदान हे 10:30पर्यंत झालं होतं. त्यानंतर पुढची आकडेवारी समोर येणारच. आपल्यासोबत माजी नगरसेवक आनंद नेवगी आहेत. भाजपचे ते एकमेव नगरसेवक होते मागच्या वेळी. आता भाजप पूर्ण ताकदीने उतरलंय. काय असेल भाजपचे चित्र शहरामध्ये?
शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागणार. नगराध्यक्षासहित आमचे पूर्ण 20ही नगरसेवक निवडून येतील असं वातावरण आता आहे. आत्ताच आमच्या प्रभाग 3मध्ये एवढं आहे की बूथवरती भरपूर गर्दी आहे. या ठिकाणी आमची माणसं प्रत्येक मतदार म्हणजे असं नाही की आजारी माणसंसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढून मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त केलं. अशा माणसांमुळे निश्चितच विजय हा आमचा असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 3मध्ये निश्चितच कमळ आहे.